मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेसंदर्भात आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलं महिला पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन. आमदार भरतशेठ गोगावले यांची महिलांनी औक्षण करत केलं रक्षाबंधन. शासनाच्या सर्वच योजना तळागाळात पोहोचवण्याचे आमदार भरतशेठ यांनी महिला पदाधिकारी वर्गास केलं आवाहन. 2 दिवसांपूर्वी शासनाने शेवटच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महिलांसाठी भरभरून दिलं. 20 वर्षापुढील आणि 60 वर्ष वयापर्यंत वयोमर्यादा असणाऱ्या महिलांसाठी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना जाहीर केल्या. वारकरी वर्गाला 20,000 रुपयांचं अनुदान, ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना यासारख्या अनेक योजना जाहीर करून काहीच महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय असंच म्हणावं लागेल. याच पार्श्वभूमीवर आज महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या निवासस्थानी महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करून शासनाने जाहीर केलेल्या योजनांसंदर्भात मार्गदर्शन केलं आणि मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेसंदर्भात मार्गदर्शन करत गावोगावी आपल्या गावातील महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी हिरिरीनं काम करावं आणि शासनाने केलेल्या सर्वच योजना पोहोचवाव्यात असं आवाहन केलं असून यावेळी शिवसेना महिला वर्गानं शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना सुरू केल्यानं आमदार भरतशेठ गोगावले यांचं औक्षण करून रक्षाबंधन केलं. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, महिला आघाडी जिल्हा संघटिका मिलिमा घोसाळकर, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, महिला दक्षिण रायगड जिल्हा महिला आघाडी उपजिल्हा संघटिका सपनाताई मालुसरे, युवासेना महाड तालुका प्रमुख रोहिदास आंबवळे, शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्ता नितीन पावळे, उपजिल्हा प्रमुख विजय अप्पा सावंत, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महाड शहर महिला आघाडी संघटिका विद्या देसाई, शिवसेना महाड संघटक संजय शेठ शिंदे, युवासेना महाड विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, संजय कचरे इत्यादीसह महिला आघाडीच्या सर्वच पदाधिकारी, कार्यकर्त्या आणि शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज खरं म्हणजे जिजाऊ माँसाहेबांची पुण्यतिथी, तो आज दिवस आम्ही <clears throat> रायगडच्या पायथ्याला पाचाड या गावी समाधीच्या ठिकाणी साजरा केला. आणि आत्ता आम्ही मुख्यमंत्र्यांनी 28 तारखेला जी काही घोषणा केली की बहीण माझी लाडकी ह्या योजनेतून ती जी आता मिटिंग होती आपण सगळ्यांनी पाहिलं. <clears throat> आणि आजच 2 वर्ष आपल्या सरकारला पूर्ण होत आहेत. जो काय मुख्यमंत्र्यांनी उठाव करून मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि त्याचा आजचा दुसरा वर्धापन दिन आज या ठिकाणी होतो आहे. तर म्हणजे काही लोकांनी त्यावेळेला बऱ्याचशा टीका टिप्पणी, खोके बोके ओके मोके काय बोलले, त्यांची सगळ्यांची तोंडं बंद झालेली आहेत. आपण पाहिलं आहे, कारण त्यांनी बोलून बोलून थकले, परंतु परिणाम काय होत नाही. उलटे आत्ताच्या वेळेला आपण पाहिलं तर 7 खासदार या 2 वर्षाच्या कालखंडात मुख्यमंत्र्यांच्या कामगिरीवरती आपल्या पक्षाचे निवडून आलेले आहेत हे आपण पाहिलं. आणि म्हणून आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्यासारखा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब या दिवशी मुख्यमंत्री झालेत. आणि आज याच अनुषंगाने आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या काय महिला वर्ग आहे यांना 2.5 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 1,500 रुपये दर महिन्याला दिले जाणार आहेत. 3 गॅस सिलेंडर या गरीब महिलांना वर्षातून दिले जाणार आहेत मोफत. त्यानंतर ज्यांची शेतीपंपाची बिलं थकलेली असतील किंवा काय त्यांना सगळे माफ केलं जाणार आहे. त्यानंतर दिव्यांग लोक आहेत त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 34,000 घरं या महाराष्ट्रामध्ये देण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर मागच्याच ह्याच्यामध्ये महिलांना अर्ध तिकीट STने सुरू केलं, 75 वर्षाला फुकट तिकीट सुरू केलं. त्यानंतर लेक लाडली ही एक योजना राबवली जाते गेल्या वर्षापासून. जन्माला आल्यावर 5,000, पहिलीला गेल्यावर 6,000, पाचवीला गेल्यावर 7,000 आणि दहावीला गेल्यावर 8,000. 17 वर्षातून 18 वर्षात पदार्पण केल्यावर डायरेक्ट 75,000, असे 1,01,000 रुपये. तर अशा अनेक योजना महिला बळकटीकरण, बचत गटाला, नवीन बचत गटांना 30,000, जुने बचत गट असतील त्यांना 15,000 दिले होते, आणखीन 15,000 देणार. आशा सेविका, अंगणवाडी सेविका, बालवाडी सेविका, पोलीस पाटील, कोतवाल ह्या सगळ्यांचं मानधन वाढवण्यात आलेलं आहे. जे कलावंत होते त्यांचा 2200वरनं डायरेक्ट 5,000 रुपयाचं मानधन केलेलं आहे. अशा अनेक लोकहिताच्या योजना आपल्या सरकारने, आपले मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री यांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून करता जे काय विरोधक घायाळ झालेले आहेत तर त्यांचं आता त्यांनी बघावं त्यांचं काय आहे ते. परंतु येणाऱ्या 3 महिन्याच्या नंतर जी निवडणूक आहे त्यामध्ये फुल मेजॉरिटीनी महायुतीचं पुन्हा एकदा सरकार येईल हे मी तुम्हाला खात्री सांगतो. आणि आजच्या या 30 तारखेला झालेल्या शपथविधीला मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा.